हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आल्याबद्दल. चॅनलला अजून जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आताची वाजलेली आहे दहा आणि अरे इकडे हो, तर आता वाजलेले आहेत रात्रीचे दहा आणि दादू श्रावणी दोघंही जेवण करून ढाराढूर झोपलेले आहेत. मला एक ब्लाऊज होता अर्जंट शिवायचा, पण मी तो यायला शिवला नाही. म्हटलं जाऊ दे आता सकाळी शिवते, कारण आज दवाखान्यात गेले होते. ह्या चष्म्याचा नंबर मला असं वाटते वाढला आहे. डोक्याचा चष डोक्याचा चष्मा होता माझा, पण मी घालत नव्हते त्या चष्म्याला. तू जाऊ नको तिथं. तर चष्माचा नंबर वाढला, हा जुना चष्मा आहे. मग आज जाऊन आले मी आणि चष्मा बदलून <clears throat> बदलून आले. तर तो चष्मा द्याय सु तिथं नवीन बनवायला दिलेला आहे चष्मा. हा जुना चष्मा आहे मी आज घातलेला. तर व्हिडिओ ह्याच्यासाठी काढते की मी ब्लाऊज शिवते आणि एक ब्लाऊजवाल्या ताई जर बघत असतील कोणी माझ्यासाठी तर त्यांच्याशी रिलेटेड आहे हा व्हिडिओ. तर आहे ना, भरपूर दिवस झाले, एकंदरीत सहा महिने झाले असतील एका बाईचा मी ब्लाऊज शिवला आणि ती किचकी आहे, पहिलेपासूनची किचकट बाई आहे. पैसे सोडायला म्हणा किंवा <clears throat> जराशी शिलाई राहिली आहे, जरासं काहीतरी राहिलं आहे, इथंच हे आहे इथंच ते आहे असं म्हणणारी बाई आहे ती. तरी पण आपण शिवला, कारण की आपलं ते काम आहे की आपल्याला कोणी ब्लाऊज देत आहे तर आपण शिवतो बा. तर सकाळी सकाळी मी ज्यांच्याकडून ब्लाऊज घेते त्यांच्याकडे गेले होते आणि ती पण किचकट बाई तिथं आली ब्लाऊज घ्याय द्यायला. तिला माहिती होतं की त्या ताई मला ब्लाऊज देतात शिवायला आणि मी ब्लाऊज घेते शिवायला. तर त्या मुद्दामून ब्लाऊज माझा खराब झाला हो, असाच गळतोय हो माझा ब्लाऊज आणि काय बरोबर बसत नाही आहे, फेकण्याच्या लायकीचा ब्लाऊज झाला. म्हणलं असं कसं फेकण्याच्या लायकीचा झाला बरं ब्लाऊज, सांगा तुम्ही. आपण शिवतो कर कोणतीच टेलरिंग ब्लाऊज बिघड बिघडवत नाही. एक तर ब्लाऊज लूज तरी होईल किंवा टाईट तरी होईल. टाईट झालाय शिलाई काढा, लूज झालाय शिलाई मारा, एवढंच काम असतं. नाही तर त्याच्या पलीकडं काही ब्लाऊज कधीच कोणाचा बिघडत नाही. तर एवढंच तिचं झालं. काय झालं, शोल्डर गळत होते, शोल्डर गळत होते. ब्लाऊज कधी शिवलेला आहे? दिवाळीच्या आधी. दिवाळी जाऊन किती दिवस झाले आता. आणि त्याच्या अगोदर पण तिने एक ब्लाऊज शिवला होता सहा महिन्या अगोदर, आणि तो सहा महिन्यानंतर आता सांगणार ब्लाऊज की माझा ब्लाऊज बिघडला आहे. म्हणजे सहा महिने तिनं ब्लाऊज घातला आहे आणि सहा महिन्यानंतर ती म्हणणार की ब्लाऊज बिघडला आहे माझा. बरं ती पण जाऊ द्या, सहा महिन्याच्या अगोदरचा तो काही ब्लाऊज मी शिवला नव्हता. मी दिवाळीचा ब्लाऊज शिवला होता त्या बाईचा. आणि दिवाळीचा ब्लाऊज शिवला होता म्हणजे काय असं तीनशे चारशे शिलाई घेऊन असा काही ब्लाऊज शिवला नव्हता.
एक साधा ब्लाऊज होता सत्तर रुपयाचा बिना अस्तरचा, आमच्या इकडे शिलाई जास्त नाही आहे. आणि एक शिवला असं एकशे ऐंशी रुपयाचा. आणि ती काय बाई म्हणे बाराशे रुपयाची साडी आहे म्हणे, बाराशे रुपयाच्या साडीचा म्हणे ब्लाऊज तुम्ही बिघडवला म्हणे. आणि ब्लाऊज काय बिघडवला होता बरं, इथून इथून होता ना शिलाई शिलाई पण निघलेली नाही तिच्या ब्लाऊजची, इथून तिचा कपडा धसकला, म्हणजे कपडाच खराब होता तिचा आणि तो कपडा धसकला. मला काय म्हणे बाराशे रुपयाची साडी आहे म्हणे, ब्लाऊज पूर्ण खराब झाला म्हणे. असं म्हणलं ताई तुम्ही ब्लाऊज बघा म्हणलं, ब्लाऊज किती लो क्वालिटीचा आहे. मला म्हणे बाराशे रुपयाची साडी आहे. म्हणलं बाराशे रुपयाची साडी आहे तुमची, तर तुम्ही बघून नाही घेतला का ब्लाऊज? म्हणे असं कसं म्हणे बघूनच घेतला म्हणे. बघून घेतला तर माझी शिलाई निघलेली आहे का म्हणलं, शिलाई फाटलेली आहे का म्हणलं, किंवा शिलाई सुटलेली आहे का म्हणलं. शिलाई वगैरे काही सुटलेली नव्हती. तो जो कपडा होता तोच धसकलेला होता, म्हणजे कपडा फाटलेला होता, पूर्ण लो क्वालिटीचा कपडा होता. आणि त्या बाईला पहिलेपासूनच सवय आहे, जे ताई मला ब्लाऊज देते का शिवायला, ती ताई घेतानाच मला म्हटली की मी ह्या बाईचा ब्लाऊज जो घे जो घेते ती बाई खूप कुचकट आहे शिवण्याच्या ह्याच्या शिलाई देण्याच्या बाबतीत, म्हणजे हातातनं पैसा निघवत नाही. आणि शिवायचं म्हणलं तर तिच्या अपेक्षा एवढ्या असतात की समजा आपण प्रोफेशनल प्रोफेशनल टेलर सातशे आठशे रुपये ब्लाऊजची शिलाई घेतात. मी माझ्या लग्नाचे स्वतः साडेसहाशे रुपये शिलाई देऊन, एका ब्लाऊजची साडेसहाशे रुपये शिलाई देऊन ब्लाऊज शिवलेला आहे. तर सत्तर रुपयाची शिलाई देणार आणि सातशे रुपयाची अपेक्षा करणार, असं कुठं असतं का सांगा. आता तर तुम्ही टेलर लोक असताना कोणी टेलर टेलरिंगशी हा माझा रिलेटेड व्हिडिओ आहे, तर कोणी टेलर असेल तर त्याला ह्या गोष्टी सगळ्या माहीतच असणार. म्हणजे तुम्ही चार पाच महिने ब्लाऊज घालणार तेव्हा तुम्हाला चांगला बसणार तो ब्लाऊज, आणि चार पाच महिन्यानंतर मग तो तुम्हाला ब्लाऊज खराब वाटणार, म्हणजे बसणार नाही, इकडं तिकडं काहीतरी होते ना, मग तुम्ही चार पाच महिन्यांना सांगणार आम्हाला, तसं कसं जमणार आहे सांगा बरं. मग तिला बोलली मी, मला म्हणे आता ब्लाऊजच देणार नाही म्हणे शिवायला, माझा पूर्ण ब्लाऊज वाया गेला म्हणे शिवायचा, शिलाई वाया गेली म्हणे माझी तेवढी. म्हणलं अहो सत्तर रुपये शिलाई दिली तुम्ही ताई, एवढी शिलाई कुठं दिलेली सांगा बरं, सत्तर रुपये शिलाईसाठी. म्हणजे असं गळतंय म्हणे, असं गळते. अहो आणा ब्लाऊज, इथं टीप मारून देते तुम्हाला, शोल्डर गळतंय शोल्डरला इथं फोल्ड करून देते, शोल्डरला टीप मारते, संपला विषय. पण नाही, माझे सत्तर रुपये वाया गेले. म्हणलं बाई ती साडी बाराशे रुपयाची होती ना, सत्तर रुपयाची ब्लाऊज तुम्ही हे करून घेतलेले, आणि ब्लाऊज तर पूर्ण लो क्वालिटीचा, काही ब्लाऊजला अर्थ नाही. आपण बाराशे रुपयाची साडी घेतोय म्हणल्यावर त्याचा ब्लाऊज पण पाहतो की ब्लाऊजसुद्धा आहे का नाही, एक मीटर आहे का नाही, एक सेंटीमीटर आहे का नाही, किंवा ब्लाऊजचा पण कपडा आपण बघतोय ब्लाऊजचा कपडा चांगला आहे का नाही, तेव्हा माणूस बाराशे रुपयाची साडी घेते. आणि ती मला शिकवू लागली की बाराशे रुपयाचा साडीवरचा ब्लाऊज तुम्ही खराब केला. मला म्हणे नाही देत म्हणे आता ब्लाऊज मी शिवायला. म्हणलं नका देऊ, तुम्ही नाही ब्लाऊज दिलं तर काय आपल्याकडं आपल्याला काही ब्लाऊज येणार नाही का शिवायला. तर हा इन्सिडन्स माझ्यासोबत सकाळी झाला आणि एवढा सकाळी मूड त्यानं खराब केला, मी खरंच सांगू.
दुपारपर्यंत माझ्या डोक्यामध्ये तेच विचार चालू होता, अरे असं कसं झालं, एवढे ब्लाऊज शिवले आपण, म्हणजे देवानं एकतरी कानाखाली वाजवावी की आपण जर म्हणत असेल की नाही मला लई छान ब्लाऊज येते, मला लई छान ब्लाऊज येते, पण देवानं एकतरी कानाखाली वाजवावी की नाही तू परिपूर्ण होऊ शकत नाहीस किंवा तू एकदम म्हणजे शंभरपैकी शंभरपैकी शंभर असं काही तुला नसावं, म्हणून देवाने एक कानाखाली वाजून एक ब्लाऊज बिघडावा, ठीक आहे. पण तिचा काही ब्लाऊज बिघडलेला नव्हता, तिचा ब्लाऊज इथून फक्त धसक धसकलेला होता. आता तुमच्या भाषेत धसकलेल्या काय म्हणतात माहीत नाही, मधून कपडा असा टरकला, शिलाई जशीची तशीच, इथून फक्त तिचा ब्लाऊज शिलाईच्या जागून असा, म्हणजे ही शिलाई आहे आणि इकडच्या साईडनं तिची तिचा कपडा निघलेला आहे. म्हणजे तो कपडा जर असा जरी खिचला तरी तो फाटण्यासारखा कपडा. आणि एवढं तिनं सकाळी माझा मूड खराब खराब केला, त्याच्यासाठी मी आज दिवसभर मशीनवर बसले नाही. काही फिटिंगचे ब्लाऊज होते ते करून दिले, म्हणलं अजून त्या खराब मूडमध्ये माझा ब्लाऊज पीस कुठून जाईल, म्हणून मी आज काही तेवढं मशीनवर बसले नाही. काही जेवढे फिटिंगचे होते तेवढे करून दिले फक्त. तर टेलरसोबत हे असं होतं, जे घरी येणार, बघणार, चेक करणार की ब्लाऊज चांगला आला आहे की, आणि छान बसणार ब्लाऊज, पण घरी गेल्यावर त्यांना आवडणार नाही, म्हणून पाच सहा महिन्यांनी येणार, वापरून झाल्यावर त्या ब्लाऊजचा पार पोतारा झाल्यावर येणार की नाही ताई ब्लाऊज असं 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 होतंय. आणि वरून जर त्या ब्लाऊजची शिलाई मागणार तर ती देणार नाही लवकर, ताई नंतर देणार. माझ्याकडे तर एवढे कस्टमर आहेत की दहा दहा रुपये असे सोडून दिलेले आहेत. मी एका बाईचे तर आठशे रुपये सोडून सोडून दिलेले आहेत. काही काही बायांचे तर असे पडलेलेच आहेत माझ्याकडे ब्लाऊज, मी दिलेले नाही, शिवाय शिवून दिलेले नाही, का तर शिलाई द्यायला अडचण त्यांना.